सर्वात मोठी बातमी. कोकणात महायुतीतील वाद सुरू असताना shivsena नेते व पालकमंत्री उदय सामंत यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षावर टीका करत एका माजी आमदाराबाबत गंभीर आरोप केले. सामंतांनी पक्षाचा एक माजी आमदार भाजपच्या वाटेवर असल्याचा मोठा गौप्यस्फोट केला. या गौप्यस्फोटावरून चांगलीच खळबळ उडाली असता त्या नेत्याने हे आरोप फेटाळून लावले आहेत व आपण उद्धव ठाकरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे स्पष्ट केले आहे. त्यामुळे आता कोकणात आणि विशेषतः रत्नागिरीत चर्चा सुरू झाली आहे की उद्धव ठाकरे यांच्या सोबतची साथ सोडणारा तो नेता कोण आहे. नुकतेच उदय सामंत यांनी महायुतीतील भाजप, राष्ट्रवादी या मित्रपक्षांवरही जोरदार टीका केली होती. त्यांनी खुमखुमी काढण्याची अशी अभिव्यक्तीही केली होती. त्यानंतर महायुतीत फूट पडल्याची चर्चा रंगली होती. पुढे पत्रकार परिषदेत सामंतांनी हे स्पष्ट करत म्हणाले की आम्हाला महायुती म्हणूनच आगामी स्थानिक निवडणुका लढवायच्या आहेत, असे त्यांनी सांगितले. याचवेळी त्यांनी उद्धव ठाकरेंच्या पक्षाला टोमणा मारत टीका केली आणि पक्षाचे माजी आमदार बाळ माने पुन्हा एकदा स्वगृही म्हणजेच भाजपच्या वाटेवर असल्याचा आरोप केला. सामंत म्हणाले की उबाठाच्या काही लोकांनी माझ्याविरोधात पत्रकार परिषद घेऊन टीका केली. बाळ माने अनेकदा माझ्यासमोर उभे होते. आता ते मला विचारतात की तुम्हाला भूमिपूजन करायला शिंदेंना का आणावे लागले? पण आता मला त्यांना विचारायचंय की तुम्हाला भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे पीए अनिकेत पटवर्धन का लागतात? त्यांच्या माध्यमातून भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या गोष्टी का कराव्या लागतात? काही लोकांना पाठवून आपण भाजपमध्ये जाऊ पण घ्यायला सांगा अशी विनंती का करावी लागते? असे सामंतांनी प्रश्न उपस्थित केले होते.